नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण चौथे अर्थनियोजन याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये GST, CGST आणि SGST कर काय असतात, ते किती टक्के असतात, त्यावर आधारित जे करबीजक आहे त्यामध्ये HSN code, SSC code काय असतो या संदर्भात आपण माहिती घेतलेली आहे. बिल कसं तयार होतं हेही आपण बघितलेलं आहे. रेट किती असतो, त्यावरचा म्हणजे टक्के किती असतात कराचे, हे पण आपण बघितलेले आहेत. विविध प्रकारचे कर कसे म्हणजे त्याचे रेट कसा असतो, किती टक्क्यांनी, 0%, 5%, 18% वगैरे असं आपण बघितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यावर आधारित जी उदाहरणे आहेत सोडवलेली पुस्तकातली त्यांचा अभ्यास करणार आहोत. तर आता आजच्या व्हिडिओत आपण ही उदाहरणे अभ्यासायला सुरुवात करूयात. तर आता हा पहिलं उदाहरण बघा काय आहे. आरती गॅस एजन्सीने रुपये 545 करपात्र किमतीचा एक LPG cylinder ग्राहकास विकला. SGSTचा दर 5% आहे. तर ग्राहकास दिलेल्या करबीजकात केंद्राचा व राज्याचा कर किती रुपये असेल आणि ग्राहकास एकूण किती रुपये द्यावे लागतील? आरती गॅस एजन्सीला एकूण किती वस्तू सेवा कर भरावा लागेल? म्हणजे आता इथे त्यांनी आपल्याला LPG सिलेंडरची किंमत सांगितलेली आहे, पूर्ण किंमत किती असेल आहे ती, आणि त्याचा जो GSTचा दर आहे तो पण म्हणजे कर किती आहे, त्याच्यावर टॅक्स किती लागला आहे तो पण आपल्याला सांगितलं आहे. मग आता त्याच्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारचा टॅक्स किती असणार आहे, याच्यावरनं ग्राहकाला किती रुपये द्यावे लागणार आहेत आणि ज्या गॅस एजन्सीनी तो गॅस दिलेला आहे त्या एजन्सीलाही किती कर भरावा लागणार आहे ते आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. मग आता इथे SGSTचा दर जो दिलेला आहे कराचा तो आहे 5%, CGST दर 2.5% आणि SGSTचा दर 2.5%, म्हणजे केंद्र आणि राज्याचा दर 2.5% सारखाच असतो, तो त्यांनी आपल्याला इथे दिलेला आहे. मग आता CGST 2.5% म्हणजे 2.5 छेद 100 गुणिले 545. मग इथे हे पूर्ण उदाहरण सोडवल्यावर आपल्याला किती रुपये मिळतात, 13 रुपये 63 पैसे. आणि SGST सारखाच असतो CGST सारखा, म्हणून SGSTची पण तेवढाच आहे 13 रुपये 63 पैसे.
मग आता आपल्याला काय करायचं आहे की ग्राहकाला किती पैसे द्यावे लागणार आहेत, तर यामध्ये मग ग्राहकास द्यावी लागणारी एकूण रक्कम बरोबर करपात्र किंमत अधिक केंद्राचा कर अधिक राज्याचा कर. मग आता इथे 545 ही काय आहे, त्या सिलेंडरची किंमत आहे. मग ती किंमत 545 अधिक केंद्राचा कर 13.63 रुपये आणि राज्याचा कर 13.63 रुपये यांची बेरीज केल्यावरती आपल्याला मिळतात 572 रुपये 26 पैसे. इतके आपल्याला इतके त्या ग्राहकाला द्यावे लागणार आहेत. आणि आरती गॅस एजन्सीला केंद्राचा कर किती आहे, 13 रुपये 63 पैसे आणि राज्याचा करही तेवढाच आहे 13 रुपये 63 पैसे. म्हणजे एकूण वस्तू सेवा कर आरती गॅस एजन्सीला किती भरावं लागणार आहे, तर तो आहे 27 रुपये 26 पैसे. हे झालं पहिलं उदाहरण. आता आपण पुढचं दुसरं उदाहरण बघूयात. कुरिअर सेवा देणाऱ्या एका एजंटने एक पार्सल नाशिकहून नागपूरला पाठवण्यासाठी ग्राहकाकडून एकूण 590 रुपये घेतले. त्यात 500 रुपये करपात्र किमतीचा केंद्राचा कर 45 रुपये व राज्याचा कर 45 रुपये आहे. तर या व्यवहारात आकारलेला वस्तू सेवा कराचा दर काढा. आता एकूण वस्तू व सेवा कर बरोबर केंद्राचा कर अधिक राज्याचा कर त्यांनी आपल्याला दिलेलाच आहे, तर तो आहे 45 अधिक 45 बरोबर 90 रुपये. आणि वस्तू सेवा कराचा दर किती आहे मग 90/500 आणि म्हणजे वस्तूची किंमत 500 रुपये म्हणून 100 त्याला गुणिले केलेले आहेत, तो किती आला 18%. म्हणजेच कुरिअर सेवा देणाऱ्या एजंटने वस्तू सेवा कराचा दर 18% आकारलेला आहे. आता पुढचं हे तिसरं उदाहरण बघा. श्रीकर यांनी 50,000 रुपये छापील किमतीचा लॅपटॉप विकत घेण्याचे ठरवले. दुकानदाराने या किमतीवर त्यांना 10% सूट दिली. लॅपटॉपवर वस्तू सेवा कराचा दर 18% आहे, तर दुकानदाराने आकारलेला केंद्राचा कर व राज्याचा कर काढा आणि श्रीकर यांना हा लॅपटॉप किती रुपयांना मिळाला ते याच्यात त्यांनी विचारलेलं आहे. तर आता इथे बघा, प्रथम किती सूट दिली ती बघू. आता 50,000 रुपये 50,000 रुपयावरती त्यांनी 10% सूट दिलेली आहे, म्हणजेच 5,000 रुपये ही काय झालेली आहे त्याच्यावरती सूट मिळालेली आहे. आणि मग आता दिलेली जी मग आता ती जी दिलेल्या ही जी 5,000 आहे ती काय करायची आहे, दिलेल्या किमतीतून वजा करायची आहे. म्हणजे 50,000तून 5,000 रुपये वजा केले की आपल्याला किती मिळतात, 45,000 रुपये मिळतात. आणि त्या उरलेल्या रकमेवर 18% आपल्याला कराची आकारणी करायची आहे, वस्तू व सेवा कराची. मग आता 45,000वरती 18% दराने आपल्याला कर काढायचा आहे. तर मग केंद्राचा कर याच्यामध्ये 18% GST दर आणि केंद्राचा कर किती असणार आहे? 9%. मग 45,000 रुपयांवरती 9% केंद्राचा दर म्हणजे 9 छेद 100 गुणिले 45 म्हणजे किती येतात? 4,050 रुपये. मग राज्याचा करही तेवढाच असतो, जेवढा केंद्राचा तेवढाच राज्याचा, म्हणजे CGST बरोबर SGST. म्हणून राज्याचा कर पण 4,050 रुपये. म्हणून लॅपटॉपची एकूण किंमत किती झाली? 45,000 रुपये. आणि केंद्र आणि राज्याचा कर मिळून 4,050 4,050 मिळून 53,100 रुपये. म्हणजेच श्रीकर यांना तो लॅपटॉप 53,100 रुपयाला पडला. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये ही जी उदाहरणे आहेत ती अभ्यासलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.